वंदना संजय पवार.
भाऊ, अण्णा, वहिनीनी जनतासाठी लई चांगलं काम केलंय. गाड्या तर कधी मिळाल्याच नाही त्या आम्हाला बघायला सुद्धा. असली भाऊन वहिनीनं अण्णांना गाडी दिली त्या. दरवर्षी ह्याच्या परत डबल माणसं आमच्या इथे येणार. असली सोय झाल्या, नाश्ता, जेवण वगैरे, चहा.
नाश्ता दिला, जेवण.
असं कुणीच केलं नाही.
जिथ दाटला अंधार, तिथ झालास प्रकाश. जिथ भांबावला जीव, झाला तुझाच भास. जिथ जाती बिभू केली, तिथ भरवला घास. जिथे ठेवलीस आस, जिथ ठेवलास श्वास.
तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे, मी वेगळं सांगायची गरज नाही. बापू कधीही धार्मिक नव्हते. बापूंच्यासाठी बापूंचा समाज हेच मंदिर होतं किंवा देव होते किंवा माणूस हाच देव होता.
खांदी पताका घेऊनी वारी.
रोग्यांची काळजी करायची आहे त्यांना त्या आषाढी एकादशीच्या वातावरणात विठू माऊलींच्या दर्शनासाठी आपण जर नेऊ शकलो तर निश्चितपणानं त्यांच्या पाठीशी राहायचं किंवा त्यांना समाधान दिल्याचं एक चांगलं काम आपल्यातर्फे होऊ शकेल. आणि निश्चितपणानं आज तुम्ही विठू माऊलीच्या दर्शनासाठी निघाला आहात. एक चांगली सोय या क्रांती महिला प्रतिष्ठान आणि आत्मनिर्भर अभियानाच्या वतीनं करण्यात आलेली आहे. निश्चितपणे याचा तुम्ही चांगला फायदा घ्या आणि या विठू माऊलींचं दर्शन घ्या आणि आमच्यासाठी नक्की आशीर्वाद मागाल अशी अपेक्षा व्यक्त करतो. पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांना आषाढी एकादशीच्या या दर्शनाच्या निमित्तानं एक चांगल्या वातावरणाचा मनापासून शुभेच्छा देतो. धन्यवाद.
माळ तुळशीची शोभे गळा.
गंध वैष्णवांच्या भाळी.
वारी निघाली निघाली.
रमलो संसारात खरा, ऐक रखमाईच्या वरा, तरी जीव लागी तुझ्या पायरी. राव दारी उभा माझ्या, येतो वीट पायी तुझ्या, सेवा करीन युगे युगे माऊली. हरी मुखी नाम घोष विठ्ठला, रंगी तुझ्या सोहळ्याच्या रिंगणी, देहा दंग सावळ्याच्या अंगणी, रंगी तुझ्या सोहळ्याच्या रिंगणी. कळो तूच कर्म, तुझे नाम धर्म.
असं आयतं जेवण मिळाल्या कारणानं आनंद खूप झाला. वहिनींना धन्यवाद. क्रांती कारखान्याचे शरद भाऊ यांच्याकडून आम्हाला मिळाले. एकटे जाण्याचं धाडस होत नव्हतं, त्या कारणानं शरद भाऊच ते आमचे विठोबा आहे.
रंगी तुझ्या सोहळ्याच्या रिंगणी, देहा दंग सावळ्याच्या अंगणी, रंगी तुझ्या सोहळ्याच्या रिंगणी.
आयुष्यात भाऊनी चांगलं काम केलं, या सगळी सोय चांगली केली, गाडी पण चांगली आहे.
कळो तूच कर्म, तुझे नाम धर्म. कळो तूच कर्म, तुझे नाम धर्म, वारकरी पंथ पांडुरंग, वारकरी पंथ पांडुरंग, वैकुंठी दिसे स्वर्ग रे. रंगी तुझ्या सोहळ्याच्या रिंगणी, देहा दंग सावळ्याच्या अंगणी, रंगी तुझ्या सोहळ्याच्या.
इथपर्यंत आणलं सा, नाश्ता जेवण फराळ सगळं आमचं व्यवस्थित पार पाडलं सा. आम्हाला खायला दिलं सा आणि विठुरायाचं दर्शन आम्हाला सा, तेवढ्यात आमचं महत्व चांगलं. आम्ही तुम्हीच सगळं पुण्य बांधून आमचं घेतलं सा म्हणायचं, चांगलं केलं सा.
रंगी तुझ्या सोहळ्याच्या रिंगणी, देह संग सावळ्याच्या अंगणी, रंगी तुझ्या सोहळ्याच्या रिंगणी.
एकदा का होईना जन्मात विठू माऊलीचं दर्शन घेऊन यावं आणि तीच एक इच्छा कुठं तर मनाशी उराशी असते महिलांच्या आणि त्यामुळे ह्या उपक्रमाला उदंड असा उत्स्फूर्त असा महिलांनी प्रतिसाद दिला आहे आणि त्याचंच हा कारण आहे की आज 5000 महिला पूर्ण पलूस कडेगाव तालुका मतदारसंघातून अगदी छान हसत खेळत बागडत गाणी म्हणत नाचत अगदी रिंगण धरत फुगडी घालत जातात येतात आहे आणि त्यांच्या एक हसणं जे आहे त्यांच्या चेहऱ्यावरचं किंवा हे जे सगळं त्या करतात आहे त्यांच्या हसण्यातच आम्हाला आमची विठू माऊली दिसते.
तर बापू कधी धार्मिक जास्त नव्हते किंवा घरातही जास्त कोणी धार्मिक नाहीये, पण त्याला कारण असंच आहे की काम हेच देव मानणारी माणसं आहेत आणि परंतु महिलांसाठी एखादा उपक्रम व्हायला पाहिजे आणि तेच त्यांच्यावर रुजवण्यासाठी आज त्या महिलांनाही हेच सांगितलं की कामात विठू माऊली आहे, विठू माऊली मंदिरात कमी आहे पण तुमच्या कामामध्ये आहे. कृष्ण सुद्धा आपल्याला हेच सांगतो.
असली सोय माझी काय कधीच कधी झालेली नाही. दिंडीत दिक्कत होत नाही एवढी सोय झाली.
माहेरी आल्यासारखं वाटलं आम्हाला. असं निवांतपणा आम्हाला माहेरीच मिळणार ते इथं मिळालं आम्हाला. असली संधी आहे. सरगावून सुंदर आहे आणि असलं सोडतोय.
पलूस आणि कडेगाव तालुक्यातील जवळपास 5000 महिलांना माता भगिनींना मी विठू माऊलीचं दर्शन आम्ही पंढरपूरला घडवून आणू शकलो. खरं म्हटलं तर या आषाढी एकादशीच्या भाविकमय वातावरणात हे दर्शन घडतं याचा आम्हाला खरोखर आनंद होतोय. एक आजी मला म्हणल्या, मी एवढ्या माझ्या 75 वर्षाच्या आयुष्यात मी आज पहिल्यांदाच पंढरपूरला दर्शनाला गेले. त्यामुळं ह्या अशा माता भगिनींना आपण दर्शन घडवू शकलो हेच आम्हाला खरोखर भाग्य वाटतं आणि अशीच काम करण्याची संधी या सर्वांनी आम्हाला दिली यातच आम्हाला खरोखर समाधान वाटतं.